लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत नेरी पुनर्वसन हा एक आर्वीचा भाग आहे. या भागातील एक ज्येष्ठ दाजी आहेत ज्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आहे. तर ते आपल्याला लहानुजी स्वानुभव या चॅनलला काही आपले जे अनुभव आहेत ते सांगणार आहेत. आज गोपालकाल्याचा दिवस, श्री संत लहानुजी महाराज मंदिर, तळेगाव रोड, आर्वी येथे आमची अचानक भेट झाली आणि दहाजी आपले अनुभव सांगणार आहेत. दहाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझे नाव सुखदेव शंकरराव कडू, नेरी पुनर्वसन आर्वी.
आर्वी.
हा,
तर तुम्ही प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे.
दर्शन घेतलं जिवंतपणे, जिवंत.
हो, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात बाबाजीचे आलेले अनुभव सांगा.
माझ्या आयुष्यात एकच वेळा माझे वडील मरण पावले त्यावेळेस मी या नेरी गावात होतो.
हो. हो,
माझे वडील तिकडे करजगावला होते, मोर्शीपासचा करजगाव, त्या गावाला होते.
बरं. हो.
तर लहानुजी महाराजच्या दर्शनाला गेलो तर लहानुजी महाराजनं सांगितलं का लवकर जा म्हणे, लवकर जा म्हणे, अपघात झाला आहे, लवकर जा म्हणे.
हं. असं का?
हा हा हा
तुमच्या वडिलाच्या याच्या वेळेसचे, निधनाच्या वेळेसची गोष्ट होय.
वेळच, हा हा, मी लहान होतो त्या वक्ती.
असं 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 का?
हा हा,
त्यावेळेसचा हा प्रसंग आहे.
त्यावेळचा हा प्रसंग आहे.
तर तुम्ही गावावरून कोणासोबत जात होते तर दर्शनाले?
गावावरून मी एकटाच जात होतो.
हो काय?
हो हो, लहान मी एकटाच जात होतो. मी
म्हणजे जवळपास किती वर्षाचे होते तुम्ही?
मी समजा दहा अकरा वर्षाचा असन, अकरा वर्षाचा.
हो का?
हो हो, पैदल जायचे वाठोड्यावरून नानपूर, नानपूरवरून टाकरखेडा.
तेव्हा मग पायी पायी जायचे. तुम तर तुमचं कितीक वेळा झालाय बाबाजीचं दर्शन?
बाबाजी दर्शन असं चारक वेळा झालं समजा जिवंतपणी.
हो हो हो.
मग ते मरण पावले.
तर त्या दिवशी मग अंत्ययात्रेच्या दिवशी होते का?
हो, त्यांची इथूनच चालले अंत्ययात्रे दिवशी होतं.
होते काय?
हो हो हो,
बापरे. म्हणजे अंत्ययात्रेचं वर्णन करा ना, म्हणजे काय कशी का अंत्ययात्रा बा झाली तिथं, त्याचं सांगा ना काही माहिती.
अंत्ययात्रा म्हणजे अफाट लोक, लोक पुष्कळ होते आर्वीचे, इथूनच यात्रा गेली होती ती.
हो काय? हो काय?
हो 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 हो, त्यावेळेला
असं असं असं.
तर तुम्ही आता सध्या जे आपल्या आर्वीतलं शिवाजी चौकामधलं जे गणपती मंदिर आहे तिथल्या नित्यक्रमाबद्दल सांगा.
हो
सकाळी उठल्यापासून तुम्ही काय कुठं काय सेवा देता बा ते?
हा, आम्ही सकाळी साडेचार वाजता उठतो, चार वाजताच उठतो म्हणा, पण सकाळी उठल्यावर म्हणजे संडास बाथरूम हे ते सर्व झाल्या, तोंड गिंडून झाल्यावर झाडझूड करतो पहिले परिसरातली,
बरं. हो हो हो. तुमच्या घराच्या तिकडली, ह्या मंदिराजवळची?
हे मंदिरापासची, हां हां चौकातली, शिवाजी चौकातली, शिवाजी चौकात, हा गणपती मंदिरात झाडझूड करतो.
अच्छा, चौकातल्या. बरं, गणपती मंदिरात. हं.
मग झाडझूड झाल्यानंतर तो नाना आपल्या पूजापाठ करते आणि मी हार आणतो दोन, फुलं बेल हे सर्व मी गावावरून घेऊन येतो.
हो हो हो. अच्छा, नेरी पुनर्वसनवरून.
हो, नेरी पुनर्वसनातून.
आणि
नंतर तो पूजापाती करते, आंघोळ करून येते, तर मी घंटी वाजवतो ना आरत्या म्हणतो.
हो, आरत्या कर पहाटे ब्रह्ममुहूर्तावर.
हो हो, आरत्या पहाटे पाच वाजता, ब्रह्ममुहूर्त पाच वाजता.
असं काय?
हो हो, पाच वाजता आमची नित्य ते काही राहो, पाणी राहो, पाऊस राहो, पाच वाजता आमची आरती झालीच पाहिजे रोज.
नित्यनेमानं ऊन राहो पाणी, ऊन वारा पाऊस काही राहो. हो काय? दररोजच.
कोणी ये नाही ये, हो, पण आम्ही दोघं राहतो नित्यक्रम रोजचा.
हो, असा नित्यक्रम आहे तुमचा. तुम्हाला हे असा नित्यक्रम आणि अशी सेवा आपली बा गणपती मंदिरात घडली पाहिजे. तिथे की नाही एक कोणत्या सद्ग्रहस्थानं लावलेला फोटो होता माहिती नाही, समर्थ लहानुजी बाबांचा फोटो फार मोठा फोटो होता तिथे.
हां हो हो हो
मध्यंतरी मग तो थोडासा खराब झाला, तर त्याच्यानंतर तो बनवला गेला आणि आता तिथे ते संगमवरी दगड लावलेले आहे.
हो हो, दगड लाव
त्याच्यामुळं ज्यांनी कोणी ते निर्माण कार्य केलं, जीर्णोद्धार केला, त्यांनी मग ते फोटो काढायचं ठरवलं.
ठरवलं
तर त्यातला फोटो म्हणजे बाबाजी प्रत्यक्षात तुमच्या घरी आले, हा प्रसंग सांगा.
आले. आ त्या मंदिरात ते संगमरवरी दगड लावले ना, तर ते आमचेच मालक आहे केसरी मल भाजी, आणि त्यांनी ते पूर्ण काढले.
हो. बरं. हो
मग हे फोटो तिकडे ठेवून दिले.
हो.
पण नाना हे पेपरवाला नानानं म्हटलं का बा हे फक्त कोणतेच पे फोटो न्यायचे नाही, पण ह्या लहानुजी महाराजचा फोटो तुम्ही घेऊन घ्या, चांगल्या ठिकाणी राहायला पाहिजे.
तुम्हाला म्हणे.
हा, म्हणून मी हा लहानुजी महाराजचा फोटो नेला आणि आपल्या घरी लावला.
हा. म्हणजे नानाजी महाराज जे आहेत त्या मंदिरातलं काम पाहणारे, त्यांना बाबाजीनंच बुद्धी दिली का मला बा यांच्या घरी न्यायला लाव म्हणून.
हो हो हो, बाबाजीने बुद्धी दिली. हो हो हो, आणि त्याला माहीत आहे ना, मी नेहमी टाकरखेडले जातो.
आज तुमच्या घरी बाबाजी टाकर खेळायला जाते. हां, भक्त आहेत बा, त्याच्यामुळे या भक्ताच्या घरी जर हा फोटो असला तर तो सेवेत राहील.
हो हो, दर्शनाला. हो, सेवेत राहील
त्या कारणानं तुमच्या घरी तो फोटो आला म्हणजे बाबाजी प्रत्यक्षात तुमच्या घरी आले असं म्हणाल काही हरकत नाही.
आले. हो हो
कारण की तो फोटो फार जुना फोटो होता.
हो हो
आम्ही जेव्हा आर्वीत आलो तर जेव्हा केव्हा आम्ही त्या गणपती मंदिरात जायचो तर तो फोटो तिथे लागलेला दिसायचा.
हो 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 हो,
त्या फोटोतच आम्ही दर्शन घ्यायचो बाबाजीचं. तर तोच फोटो आज म्हणजे किती वर्षाच्या आधीचा होता, काय होता हे काही आम्हाला माहीत नाही.
नाही,
तर तो फोटो दुरुस्त झाल्यानंतर तुमच्या घरी आला, म्हणजे आज बाबाजी सेवेतच आहे.
हो हो हो, जशान तसाच आहे.
पहा, तर तुम्हाला ही प्रेरणा आणि हे जे आरतीचं कार्य आहे तुमचं, सकाळीच उठून दोन हार आणणे, स्वतः बनवून आणणे गणपती बाप्पासाठी, आणि ही जी आरती आहे याची प्रेरणा कशी का झाली बा तुम्हाला?
हो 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 हो.
किती वर्षापासून करत असता हे?
मला हे तर वयाच्या वीस वर्षापासूनच हे प्रेरणा आहे.
असं का?
म्हणजे भिकाराम बाबा जाणं, लहानुजी महारापाशी जाणं, गजानन बाबापाशी जाणं, हे मला म्हणजे पंधरा दिवसा आठ दिवसा समजा मी नेहमी जात असतो.
हो हो हो, असं काय?
हो हो, कुणाला न सांगता, घरी सांगत नाही का मी कुणीकडे चाललो म्हणून, नाही त्याला माहीत नाही आहे.
हो हो, बरोबर. आज आता सध्या कुठे चालले होते तुम्ही?
आज मी कौंडण्यपूरला चाललो इस्कॉन मंदिरात, तिथं कार्यक्रम आहे.
हो हो हो, दर्शन घ्यासाठी कार्यक्रम आहे,
आणि पंढरपूर आपल्या पांडुरंगाचं दर्शन होते, रुक्माईचं दर्शन होते, अंबिकेचं दर्शन होते, पुन्हा आधी चार शब्द आपल्याला ऐकायला मिळतात.
दर्शन घ्या बाबा. हां, हो, संत दर्शनाचा एक तुम्हाला ध्या व्यासंगच आहे, ध्यास आहे, आहे की नाही?
हो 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 हो
तर दाजी, तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव सांगितले, तुमचं दर्शन झालं आहे आणि तुमच्या वडिलाच्या निधनाच्या समयी जे काही बाबाजी वाक्य बोलले होते, हो, तर हा एक बाका प्रसंग तुम्ही सांगितला आणि तुमच्या हातून अगदी ब्रह्ममुहूर्तावर श्री गणेशाची आरती होत असते.
हो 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 त्यांनीच सा त्यांनीच सांगितलं. हो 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 हो
पहा, फार भाग्यवान आहात तुम्ही आणि तुमच्या हातून जे हे कार्य चालू आहे हे फार चांगलं कार्य चालू आहे आणि बाबाजी प्रत्यक्षात प्रतिमेच्या रूपानं तुमच्या घरामध्ये आलेले आहे.
हो हो हो
बाबाजीचं एवढं सामर्थ्य आहे की प्रतिमेतही बाबाजी दर्शन देतात सगुण रूपात, हे एवढं मात्र खरं आहे.
आहे. हो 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 हो
तर दाजी, तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय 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 लहान बाबा महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. काकू जय गुरु. नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
जय गुरु. सौरेखा सुखदेवरावजी कडू.
हो, तर तुमच्या मुलाचा नोकरीचा प्रसंग सांगून द्या.
माझ्या नोकरी माझ्या मुलाच्या नोकरीचा प्रसंग असा झाला की मी त्यांना म्हटलं लहानुजी महाराजाला, मी तुमच्यापाशी आली पण माझ्या मुलाला नोकरी पाणी लागू देशील तर बा मी पाच किलो रव्याचे लाडूचा डबा मी तुमच्यापुढं आणून ठेवील आणि तो अर्पण करेन, याच्यावर तर माझ्याकडून दुसरं काही घडणार नाही.
हो हो,
हीच माझी नम्र विनंती आहे.
असं टाकरखेड्याला कबूल केलं होतं का तुम्ही?
हा.
असं असं. मग काय झालं नंतर?
नंतर माझ्या मुलाचं लग्न जुळल्यानंतर, साक्षगंध झाल्यानंतर माझा मुलगा पंधरा दिवसानं सिलेक्शन झाला.
म्हणजे लग्नाच्या आधी नाही लागली त्याला नोकरी?
लग्नाच्या आधी नाही लागली, लग्न जुळल्यावरच लागली.
अच्छा, लग्न. आता कुठे आहे नोकरी?
आता बुलढाणाला.
बुलढाण्याला आहे. असं. हा बाबाजीचा एक प्रत्यय तुम्हाला आला.
हा.
श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की.